Good morning, student. I am Doctor Ganesh Gawande. आज आपण क्लासिफिकेशन ऑफ टॅक्सेस याविषयी माहिती पाहणार आहोत. कराचे वर्गीकरण. या तासामध्ये आपण करांचं वर्गीकरण किती प्रकारामध्ये केलं जाते, करांचे प्रकार आणि ते कोणत्या आधारावर केलं जाते याविषयी माहिती घेणार आहोत. पुन्हा एकदा सांगतो, या तासामध्ये आपण काय पाहणार आहोत? करांचे वर्गीकरण कोणत्या आधारावर केले जाते आणि करांचे प्रकार याविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्र हो, बहुतांश देशातील सरकारने कल्याणकारी राज्याची संकल्पना स्वीकारलेली आहे. त्यामुळे सरकारवरील जबाबदाऱ्या वाढलेल्या आहेत. केवळ सरकारवरील जबाबदाऱ्या वाढलेल्या आहेत असं नाही, तर सरकारवरील जबाबदाऱ्यामध्ये सातत्याने वाढ होत आहे आणि ह्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी सरकारला प्रचंड प्रमाणावर उत्पन्नाची आवश्यकता असते. आणि हे उत्पन्न प्राप्त करण्यासाठी उत्पन्न प्राप्त करून देणारं एक खात्रीशीर साधन म्हणजे कर होय. कर हे सरकारला खात्रीशीर उत्पन्न मिळवून देणारं एक साधन आहे. त्यामुळे या कराचा वापर करताना अतिशय काळजीपूर्वक, अतिशय लक्षपूर्वक वापर करावा लागतो, कारण सरकार सरकारवरील विविध जबाबदाऱ्या पूर्ण करीत असताना कराच्या माध्यमातून वाढीव उत्पन्न प्राप्त करू शकते. सरकारला उत्पन्न कमी पडत असेल तर सरकार जुन्या करांचे दर वाढवून एकूण कर प्राप्तीमध्ये वाढ घडवून आणू शकते. तसेच कर उत्पन्न वाढवण्यासाठी सरकार नवीन कर आकारणी करू शकते. नवीन करांची आकारणी केल्यामुळे सुद्धा कर उत्पन्नामध्ये भर पडते आणि सरकारचं कर उत्पन्न वाढू शकते. परंतु भारत देशामध्ये लोकशाही पद्धत आहे. या लोकशाही पद्धतीमध्ये कर आकारताना अतिशय काळजीपूर्वक कर आकारावे लागतात, कारण सरकारने उत्पन्न वाढवण्यासाठी जर जुन्या करांचे दर वाढवले आणि नवीन कर आकारले तर जनतेवरील कराचा बोजा वाढू शकतो. जनतेवरील कराचा बोजा जर वाढला तर जनतेला सरकारने आकारलेले कर जाचक वाटतात आणि सरकारच्या बद्दल हे जुलमी सरकार आहे अशी भावना निर्माण होऊ शकते.
म्हणून लोकशाही पद्धतीमध्ये कर उत्पन्न वाढवताना केवळ जुन्या करांचे दर वाढवणे आणि पुन्हा नव्याने पुन्हा नव्याने नवीन करांची आकारणी करणे, जुन्या करांचं धोरण आणि नवीन कर आकारणीचं धोरण सरकार राबवित असताना अतिशय लक्षपूर्वक, अतिशय काळजीपूर्वक कर धोरण आखावं लागतं. अन्यथा या कराच्या आकारणीमुळे सामाजिक हिताला बाधा पोहोचू शकते. सामाजिक हिताला बाधा पोहोचली तर असे कर जनतेला जाचक वाटू शकतात. त्यामुळे लोकशाही असलेल्या राष्ट्रामध्ये कराची आकारणी करताना आणि कर रूपानं उत्पन्न वाढवताना काळजीपूर्वक कर धोरण ठरवावं लागतं. कर आकारताना कराच्या तत्वांचं त्यामध्ये पालन झालं पाहिजे याची काळजी घ्यावी लागते. आपण यापूर्वीच्या तासामध्ये कराची दहा तत्वे अभ्यासली. कराच्या दहा तत्वांचा त्या ठिकाणी आपण सविस्तर अभ्यास केला. मग त्यामध्ये विविधतेचं तत्व असेल, लवचिकतेचं तत्व असेल, समन्वयाचं तत्व असेल, सुलभतेचं तत्व असेल, तसंच त्या ठिकाणी योग्यतेचं तत्व, उत्पादकतेचं तत्व, काटकसरीचं तत्व, सोयीचं तत्व, अशा विविध तत्वांचा अभ्यास आपण यापूर्वी केलेला आहे. म्हणून कर विषयक धोरण ठरवताना समाजहिताला बाधा निर्माण होऊ नये, जनतेला ते कर जाचक वाटू नयेत, यासाठी कर धोरण ठरवताना कर विषयक तत्वांचं पालन करणे अत्यंत आवश्यक असतं.
परंतु हे करविषयक तत्वांचं पालन करीत असताना जुन्या कराच्या बाबतीत आणि नवीन कर लादत असताना, नवीन कर आकारत असताना लक्षपूर्वक, काळजीपूर्वक धोरण आखावं लागतं. म्हणून त्यासाठी आपल्याला कोणताही कर जनतेला जाचक वाटू नये, कोणताही कर समाज हितविरोधी परिणाम करणारा नसावा, यासाठी करांचे प्रकार लक्षात घ्यावे लागतात, करांचं वर्गीकरण लक्षात घ्यावं लागतं. आणि हे करांचं वर्गीकरण लक्षात घेऊन प्रत्येक कर हा कुणावर आकारला जातो, तो त्या जनतेवर कराचा आघात कसा करतो आणि ज्यांच्यावर कर आकारला त्यांच्यावरच त्या कराचा करभार पडला का, हे आपल्याला लक्षात घ्यावं लागतं. आणि हे लक्षात घेण्यासाठी आपल्याला करांचं वर्गीकरण पाहणे क्रमप्राप्त ठरेल. म्हणून या तासामध्ये आपण करांचं वर्गीकरण अभ्यासणार आहोत. करांचं वर्गीकरण सामान्यतः दोन भागामध्ये केलं जातं. करांचं वर्गीकरण करताना करांचं वर्गीकरण दोन आधारावर करण्याचा प्रयत्न केला जातो किंवा दोन प्रकारे केलं जातं. त्यामध्ये पहिला प्रकार प्रत्यक्ष कर आणि अप्रत्यक्ष कर. प्रकार पहिला जो आहे तो आहे प्रत्यक्ष कर आणि अप्रत्यक्ष कर. आता हे कराचं जे वर्गीकरण केलेलं आहे, direct taxes and indirect taxes, या कराचा या कराच्या वर्गीकरणाचा आधार काय आहे?
यामध्ये कराचं direct taxes and inde indirect taxes हे जे कराचं वर्गीकरण केलेलं आहे, याचा जो आधार आहे तो आधार आहे कर आकारल्यानंतर त्या कराचा आघात कोणावर होतो, म्हणजे कराघात आणि करभार हा या प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कराचा आधार आहे. म्हणजे प्रत्यक्ष कर व अप्रत्यक्ष कर हे जे कराचं वर्गीकरण आहे ते कोणत्या आधारावर केलं जातं, तर कराची आकारणी केल्यानंतर त्या कराचा कराघात काय आहे आणि करभार कुणावर आहे. म्हणजे एखादा कर आकारल्यानंतर त्या कराचा कराघात कोणावर होतो आणि त्या कराचा करभार कोणावर पडतो हे लक्षात घेऊन प्रत्यक्ष कर आणि अप्रत्यक्ष कर असं कराचं वर्गीकरण केलं जाते. प्रत्यक्ष कर आणि अप्रत्यक्ष कर हे कराचा करभार आणि कराघात लक्षात घेऊन हे वर्गीकरण केलं जातं. एखादा कर आकारल्यानंतर त्या कराचा घात कोणावर होतो, कराघात कोणावर होतो आणि करभार कोणावर पडतो हे लक्षात घेऊन कराच्या वर्गीकरणाचा पहिला प्रकार लक्षात घेतला जातो, ते म्हणजे प्रत्यक्ष कर आणि अप्रत्यक्ष कर. मग कराघात म्हणजे काय आणि करभार म्हणजे काय? पुढे आपण कराघात म्हणजे काय, करभार म्हणजे काय हे सविस्तर अभ्यासणार आहोतच, परंतु या ठिकाणी आपण केवळ एका वाक्यामध्ये कराघात म्हणजे काय आणि करभार म्हणजे काय ते पाहूया. प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कराचं वर्गीकरण करण्याचा आधार जो आहे तो म्हणजे कराघात आणि करभार. आता कराघात म्हणजे काय? एखादा कर सरकारने आकारल्यानंतर सुरुवातीला ज्या लोकांवर त्याचा आघात होतो त्याला म्हणतात कराघात.
आणि सरकारने एखादा कर आकारल्यानंतर त्या कराचा जो बोजा आहे, त्या कराचा जो भार आहे, त्या कराचा जो बोजा आहे तो कोणत्या लोकांवर पडतो, तो कराचा जो बोजा आहे त्याला म्हणतात कर भार. अशा प्रकारे कराघात म्हणजे कर आकारल्यानंतर ज्या व्यक्तीवर त्याचा घात होतो, पहिला जो आघात होतो त्याला म्हणतात कराघात. आणि कर आकारल्यानंतर त्या कराचा अंतिम बोजा कोणत्या व्यक्तीवर पडतो त्याला म्हणतात करभार. अशा प्रकारे एखादा कर आकारल्यानंतर त्या कराचा कराघात कोणावर होतो आणि करभार कोणावर पडतो हे लक्षात घेऊन हे कराच्या वर्गीकरणाचा पहिला प्रकार सांगितला जातो, तो म्हणजे प्रत्यक्ष कर व अप्रत्यक्ष. आणि त्यानंतर कराच्या दराचा आधार घेऊन, कर दराचा आधार घेऊन कराचं वर्गीकरण केलं जाते, ते म्हणजे दुसरा प्रकार. दुसऱ्या प्रकारे जे कराचं वर्गीकरण केलं जाते ते म्हणजे कराचे दर लक्षात घेऊन. या कराच्या वर्गीकरणाचा आधार आहे कराचे दर. त्यामध्ये प्रमाणशीर कर, प्रगतिशील कर आणि प्रतिगामी कर. कराच्या दरावरून हे प्रमाणशीर कर, प्रगतिशील कर आणि प्रतिगामी कर असं कराच्या दुसऱ्या प्रकाराचं त्या ठिकाणी वर्गीकरण केलेलं आहे. तर यानंतरच्या पिरियडमध्ये आपण, यानंतरच्या तासामध्ये आपण कराच्या वर्गीकरणाचा पहिला प्रकार म्हणजे प्रत्यक्ष कर, अप्रत्यक्ष कर आणि कराच्या वर्गीकरणाचा दुसरा प्रकार प्रमाणशीर कर, प्रगतिशील कर आणि प्रतिगामी कर याचा सविस्तर अभ्यास करणार आहोत. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.